पाटणबोरी तालुका पांढरकवडा येथील प्रसिद्ध व्यापारी वासुदेव उपलेंचवार यांच्या घरात काल रात्री अज्ञात चोरट्यानं हत्यार दाखवून जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र उपलेंचवार यांच्या प्रसंगवधनामुळे चोराचा हा प्रयत्न पूर्णपणे फसला. मिळालेल्या माहितीनुसार काल दिनांक सहा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी चेहऱ्यावर पांढरा रुमाल बांधलेला व लाल टी शर्ट परिधान केलेला एक अज्ञात युवक उपलेंचवार यांच्या घरात मुख्य दरवाजा ढकलून जबरदस्तीनं घुसला. त्यानं हत्यार दाखवून बाजूला हो म्हणत धाक दाखवण्याचा प्रयत्न केला. परिस्थितीचं भान राखत वासुदेव उपलेंचवार यांनी तात्काळ त्याला दरवाजातून धक्का देऊन पोर्चमध्ये खाली पाडलं व दरवाजा आतून बंद करून घेतला. त्यानंतर त्यांनी घडलेली घटना डॉक्टर प्रवीण उपलेंचवार आणि सोनू पवार यांना कळवली. काही वेळातच ते चार ते पाच जणांना घेऊन घटनास्थळी पोहोचले. मात्र चोरट्यांचा त्यावेळी थांगपत्ता लागला नाही. घराच्या मागच्या बाजूला असलेल्या एका बांधकामस्थळी उत्तर प्रदेशातील मजूर राहत असल्याचं लक्षात आलं. तिथे लाल टी शर्ट घातलेला व दोन्ही पायाला मार लागलेला युवक आढळून आला. विचारणा केली असता त्यानं उडवा उडवीची उत्तरं दिली. रात्री दहा वाजता पांढरकवडा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन संशयिताला ताब्यात घेतले. रात्री एक वाजता फिर्यादीतून ऑनलाईन एफ आय आर नोंदवण्यात आला. या प्रकरणाचा तपास एपीआय पेंढारकर करत आहेत. पाटणबोरीतील पोलीस आउट पोस्टवर रात्री कुणीही उपस्थित नसल्यानं चोरीच्या घटनांना चालना मिळत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत असून रात्रीसाठी दोन पोलिसांची नियुक्ती करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. मागील वर्षीही अशाच प्रकारच्या चोरीच्या घटना घडल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. India news R seven Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.